दिसली नाही काय फुटवा केला.
हां.
बुडं थोडीशी झाली, मिरची इथं बदल पडला, याच्यातही बदल पडला.
हां हां हां.
मी दररोज गारक्याला येते.
बदल निश्चित झालेला आहे.
हं,
फुलांची संख्या भरपूर आहे, फुटे पण भरपूर आहे.
हं, हं,
आणि इकडं ह्या झाडाला बघा, लगेच लक्षात येतं आहे आपल्या, फुटवा कमी आहे, फुलांची संख्या कमी आहे, पत्ती पण रफ झालेली आहे, शेंडा पण चांगला निघतोय.
हं. हां, इकडे इकडे फुटवे कमी आहे. हं. पत्तीची कलर. हां हां हं. हां हां. शेंडा असा बघा, हा शेंडा एकदम असा ताकदवान वाटतो का?
हा, ताकदवान आहे.
नमस्कार बांधवांनो, आज आपण कोटमगाव येथे शिवाजी भाऊ पवार यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये प्लांटॉनिक्सचा जो दिलेला डेमो आहे, टोमॅटो आहेत, शेजारी मिरची पण आहेत, यामध्ये आलेला जो प्लांटॉनिक्सचा रिझल्ट आहे तो आज आपण बघायला आलो आहे. या दोन सऱ्यांना फवारणी केली आणि इकडे फवारणी नाही केली. तर आज त्यांच्यासोबतच बापूसाहेब पवार त्यांचे मित्र आहेत, त्यांचे शेजारी आहेत, ते पण आज बघायला आलेत की त्यांना पण पाहायला ऐकायला मिळालं की ह्या दोन सऱ्यांचे फुटवे वगैरे आणि रिझल्ट खूप छान आहे, म्हणून ते पण आज बघायला आलेत. तर आज आपण बापूसाहेब पवार यांनाच विचारूया की त्यांना काय काय बदल वाटतोय. तर बापूसाहेब नमस्कार.
नमस्कार.
बापूसाहेब कोटमगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील. आणि आज आपण बघतोय की बापूसाहेब सांगा की तुम्हाला ही जी सरी आहे इथं आपण प्लांटॉनिकचा स्प्रे घेतला आहे आणि इकडे नाही घेतला आहे, तर ह्या जे नाही घेतलेल्या प्लॉटपेक्षा म्हणजे ह्या ज्या सऱ्यांपेक्षा इकडे आपण जो स्प्रे घेतला आहे प्लांटॉनिक्सचा, तर याच्यामध्ये किती बदल जाणवतो ह्या दोन्ही सऱ्यामध्ये, इकडे नाही स्प्रे केलेला आणि इकडे स्प्रे केलेला, तर याच्यामध्ये तुम्हाला फुटव्यांची संख्या तिकडच्यापेक्षा किती जास्त वाटते?
बदल निश्चित झालेला आहे.
हं,
फुलांची संख्या भरपूर आहे, फुटे पण भरपूर आहे.
हं, हं,
आणि इकडं ह्या झाडाला बघा, लगेच लक्षात येतं आहे आपल्या, फुटवा कमी आहे, फुलांची संख्या कमी आहे, पत्ती पण रफ झालेली आहे, शेंडा पण चांगला निघतोय.
हं. हां, इकडे इकडे फुटवे कमी आहे. हं. पत्तीची कलर. हां हां हं. हां हां. शेंडा असा बघा, हा शेंडा एकदम असा ताकदवान वाटतो का?
हा, तर ताकदवान आहे, ताकदवान आहे, ग्रोथ आहे त्याच्यामध्ये.
हां. आता इकडे जर बघितलं आपण, हा आता हा या झाडाचा शेंडा, या झाडाचा शेंडा किंवा ह्या झाडाचा शेंडा किंवा ऑल ओव्हर सर्व शेंडे जरी बघितले तर त्याच्यापेक्षा आपल्याला ह्या झाडांचे शेंडे, हां हां, ही सरी आहे, तिकडची पण सरी बघू शकता की तिकडे पण खूपच चांगले फुटवे आणि शेंडे आणि पानांची रुंदी, काळोखी.
हम्म, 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 हम्म. शेंडे, हा शेंडे फुल सेटिंग चांगली हम्म. काळोखी, हा.
हां, पानाची काळोखी इतकी मजबूत आहे की याच्यावरती स्वतःहून किडीला आणि बुरशीजन्य रोगांना प्रतिकार करेल.
हम्म.
बरोबर बापूसाहेब, तुम्हाला काय वाटतं?
हो, प्रतिकारक क्षमता आहे या प्रॉडक्टमध्ये.
हां, म्हणजे झाडामध्ये ताकद आलेली दिसते ह्या झाडांपेक्षा, इकडे न स्प्रे केलेल्या झाडांपेक्षा हे मजबूत दिसत आहेत.
हो
बरोबर?
हो.
हां.
मजबूत म्हणजे या <clears throat> या झाडा या सरीला जर पाहिलं, खालचे पानावरती थोडासा हे
हे बघा, हा म्हणजे काहीतरी इन्फेक्टेड झालेलं पण आहे, पानं गोळा झालेलं आहे.
हा
आणि इकडे जर बघितलं तर बघा, हां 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 कुठेच नाही.
तसं इकडे नाही, या सरीला काहीच नाही अजून. इथून तिथून बघा तुम्ही, कुठेच नाही दिसत.
हां हां इकडे आपण हे सर्व सर्व झाडं बघतोय, हे सर्व नक्कीच दोन पटीने झाडं आपल्याला इकडच्यापेक्षा स्ट्रॉंग दिसतंय.
आणि ग्रोथ पकडलेली झाडांनी. निश्चित निश्चित. स्ट्रॉंग दिसतंय.
फुलकळी, पानं, फुलं वगैरे सर्व जोरात दिसतात. आपण आता शेजारीच मिरचीला पण दोन सऱ्यांना स्प्रे केलेला आहे. दोन सऱ्यांना स्प्रे करता करता तिसरीवरती उडालं आहे, तर तिथे काय रिझल्ट आहेत ते पण बघूया. बापूसाहेब, आता आपण टोमॅटोमध्ये तर बघितलंच, पण ह्या मिरचीच्या सऱ्याही 3 स्प्रे केलेले आहे, म्हणजे 2 स्प्रे केलेले आहे आणि या तिसरीवरती औषध उडालं आहे, म्हणजे 3 कवर झालेले आहे. आणि चौथीवरती तिथून पुढं थोडंफार उडालेलं असेल किंवा नसेल उडालेलं. तर तुम्हाला आता ह्या 3 सऱ्या आणि तिकडे किती बदल वाटतोय तुम्हाला आता?
बदल भरपूर वाटतोय ना. तिकडं त्या त्या ज्या सऱ्यांवर स्प्रे नाही झाला त्याचे पानं गोळा आहे, एकदम गोळा दिसत आहे.
हां हां आणि याचे एकदम फ्रेश पान आहे.
आणि याचे एकदम फ्रेश पान आहे, एकदम फुटवा पण काढलेला आहे.
याच्यावर ही स्प्रे नाही केलेली आपण, याच्यावर उडालं आहे.
उडालंय.
स्प्रे तर ही केली आपण.
हा, नाही नाही, तरी लगेच लक्षात येतो ना फरक.
हां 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 याची पानं एकदम टाईट आहेत, याचे एकदम चांगले आहेत.
टाईट आहे. पान एकदम गोळा झालेले आहे.
आणि तिकडे बघा की ते गोळा झालेले आहे. आणि पानांची जी रुंदी आहे, जी चमक आहे, रुंदी याची कशी वाटते तिच्यापेक्षा?
हा, ती पण बदल आहे. बदल आहे ना, 100% बदल आहे.
हां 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 हां.
पान रुंद झालेलं आहे, रफ झालेलं आहे, काळोखी पण पकडली आहे चांगली.
आणि त्या जे न स्प्रे केलेलं जे सऱ्या आहेत त्याच्यापेक्षा याचे फ्रेश वाटत आहेत का तुम्हाला?
फ्रेश वाटतंय. हा, फ्रेश वाटतंय.
हां, हे बघा, जसे पानं एकदम इस्त्री केल्यासारखे एकदम टाईट झालेत.
टाईट झाली,
हां, आणि आपण तिकडे जाऊन बघूया जे स्प्रे नाही केलेलं ते बघा, ते आता असं गोळा झालेलं आहे.
असं गोळा झालेले आहे ते.
त्यांना हे आजच्या आजच प्लॅन्टॉनिक्सचं स्प्रे ह्या राहिलेल्या प्लॉटला टाकायला लावणं गरजेचं आहे. आजच त्यांचं स्प्रेचं नियोजन झालंच पाहिजे. हा स्प्रेच गेला पाहिजे. बघा, एक झाड नाही दाखवते, सर्व झाड दाखवतोय की हे सर्व, हां, सर्व सर्व गोळा झाले.
गोळाच आहे एकदम म्हणजे.
आणि आता आपण तिकडे बघूया. हे बघा, हे फ्रेश आहे, हे फ्रेश आहे. इथं एकही तुम्हाला असं गोळा झालेलं दिसत नाही आहे. व्हायरसकडे जाऊच देणार नाही. म्हणजे सुरुवातीपासून, हां, सुरुवातीपासून लागवडीपासून जर प्लॅन्टॉनिक्सचं जर नियोजन व्यवस्थित जर राहिलं तर तुम्हाला व्हायरसकडे जाऊच देत नाही.
व्हायरस.
मग पहिल्या स्टेजचा व्हायरस असो, दुसऱ्या स्टेजचा व्हायरस असो, याच्यामधून पिकाला रिवर्स आणतंच आणतं. परंतु नियोजन जर अतिउत्तम राहिलं आणि पहिल्यापासून तुम्ही प्लॅन्टॉनिक्सचा जर स्प्रे तुम्ही घेत राहिले प्रत्येक पिकाला लागवडीपासून एक 10व्या 12व्या दिवसापासून सुरुवात केली आणि 10 ते 15 दिवसाच्या इंटरवलने पुन्हा तुम्ही रिपीट करत राहिले तर प्लॉटचं उत्पादन क्षमता 1.5 ते 2 पटीनं वाढू शकते. फक्त 8 दिवसाची वाट बघायची. 9व्या दिवशी आज आपण या 2 सऱ्यांना फवारणी करून 9व्या दिवशी टोमॅटो असेल, मिरची असेल आणि शिवाजी भाऊंची अजून कोबीचाही प्लॉटवरती आपण 3 ते 4 वाफे स्प्रे केले, आपण तिथेही जाऊन येऊया. मित्रांनो, कोबीचा प्लॉटसुद्धा शिवाजी भाऊ पवार यांचाच आहे आणि आपण इकडनं हे 3 वाफे यांना आपण प्लांटॉनिक्सचा डेमो दिलेला आहे आणि हे आता आज आपण बघायला आलो की हे 3 वाफे आणि हा चौथा वाफा, त्याच्यामध्ये किती बदल आहे. चौथ्यापासून तिकडे आणि हा इथून जो सुरू झाला ह्या वरंब्यापासनं इथून इकडे जिथं बापूसाहेब उभे आहेत ह्या वाफ्यापासनं उजव्या हाताला म्हणजे बापूसाहेब उभे आहेत त्या साईडला आपण फवारणी केली. त्याची पानं बघा किती रुंद झालेत आणि हा जो वरंबा आहेत मध्ये त्याच्या इकडे हा जो चौथा वाफा आहे इथून इकडे आपण फवारलेलं नाही आहे. तर बापूसाहेब सांगा, आता प्लांटॉनिक्समुळे कोबीला किती रिझल्ट मिळाला आहे?
कोबीला लगेच लक्षात येतोय ना फरक आपल्या. आता ह्या वाफ्यामध्ये मारलेला नाही, ते पानं पण अजून लहान आकाराचे, इकडं मारलेले आहे.
हां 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 हां
पानं पण मोठी साईज झाली आणि लगेच गड्डा धरायला लागलेलं आहे ते, म्हणजे खोपा धरला आहे त्यांनी.
हां हां हां, इकडं खोपा धरला आहे, इकडं खोपा धरायला अजून परिस्थिती पाठीमागे.
अजून वेळ आहे. पाठीमागे.
आणि बघा ना पानाचा फ्रेशनेस पण आता तुमच्या पायाजवळ जे असलेले जे काही झाडं आहेत हां ते त्यांचे पानं कसे आहेत आणि हे इकडे जे न वापरलेलं जे आहे जो ज्या वाफ्याला फवारणी केली हां तर त्याची कुठेच बरोबरी होऊ शकत नाही.
हा, हे काय लगेच पानं एकदम फ्रेश आहे. नाही, ते खूप माग आहे ना, हे काय हे आत माग नाही.
म्हणजे अगदी डबलच्या पुढे ही एकाच फवारणीमध्ये. आज 9वा दिवस आहे, यालाही 8 दिवस झाले. एकाच वेळेस शिवाजी भाऊंच्या टोमॅटो, मिरची आणि कोबीला आपण इथे डेमो दिलेला आहे. मिरचीच्या 3 साऱ्या, टोमॅटोच्या 2 साऱ्या आणि हे कोबीचे 3 वाफे. आज आपण याची पाहणी करायला आलो. आज 9वा दिवस आहे. कुठे आपल्याला पूर्ण खालून काही वेगळं टेक्निक, वरून काही वेगळं टेक्निक, खालून काही खूप भरमसाठ डोस, वरून काही भरमसाठ स्प्रे शेड्यूल, असं काहीच नाही आहे. फक्त एकच टाकलेलं आहे. आणि हे शिवाजी भाऊच्या तोंडून ऐकूया. शिवाजी भाऊ, तुम्ही प्लांटॉनिक्स सोबत काही घेतलं आहे का त्याच्यामध्ये?
काहीच नाही,
प्लांटॉनिक्समध्ये तुम्ही काही त्याच्यामध्ये ॲड केलं आहे का?
काहीच मिक्स करेल नाही, सेपरेट मारेल, प्लेन मारेल.
हां, फक्त एका पंपामध्ये आपण फक्त 20 लिटरच्या पंपाला 25 मिली प्लांटॉनिक्स वापरलं आहे, त्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही आहे.
काहीच.
म्हणजे बऱ्याच वेळा लोक याच्यासोबत ते त्याच्यासोबत ते काही ना काही चिटकवत असतात, पण तसं काही गरज नाही आहे. एकाच औषधाचा एवढा रिझल्ट आहे आणि फक्त 8 दिवस थांबायचं आहे. 9व्या दिवशी तुम्हाला चौथ्या दिवसापासून रिझल्ट दिसायला सुरुवात होता.
ते मिक्स केल्यानंतर आपल्याला ते रिपोर्ट कशाचे भेटली हे समजत नाही.
हां हां, मिक्स केल्यावरती कशाचे आता, हां हां, आता मिक्स काय करायचं आहे, प्लांटॉनिक्स कोणाला सोबत घेऊन चालतं, कोणाला कसं कार्य त्याचं वाढवतं, हे आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये असताना सर्व मी सांगितलं आहे.
इकडं कसं आपल्याला प्लेन मारल्यामुळे रिपोर्ट समजले लगेच.
तरी पण परत एकदा की प्लांटॉनिक्स सोबत तुम्ही काही पण टाका, एका पानावर जरी ते उडालं तर ते पूर्ण झाडात त्याला प्लांटोनिक्स घेऊन फिरतं. शेंड्यापासून मुळीपर्यंत प्लांटोनिक्स प्रत्येक न्यूट्रिएंट्सला, औषधाला, बुरशीनाशकाला शेंड्यापासून मुळीपर्यंत घेऊन चालतं. आणि झाडाची ही जी ग्रोथ आहे ही एवढी चमत्कारिकरित्या वाढवणारं आणि उत्पादनामध्ये हे बघून तर तुम्ही पण सांगू शकता की उत्पादनामध्ये कमीत कमी 1.5 ते 1.5 पटीचा परिणाम तर 100% मिळणारच मिळणार. परंतु हा एकाच फवारणीचा परिणाम आहे. कंटिन्यू फवारणी जर तुम्ही घेत राहिले दर 10-15 दिवसाला तर नक्कीच 2 पटीचा उत्पादनात फरक पडणार.